नवरात्री चालू आहेत, म्हटलं या कमी तेलकट आणि छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी परफेक्ट अशा कडाकण्या बनवूया. तर त्यासाठी इथे मी चार कप मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक कप बारीक रवा टाकलेला आहे. अर्धा चमचा मीठ टाकलं, पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. पाच चमचे कडकडीत तेलाचं मोहन या पिठामध्ये टाकायचं, पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये दीड कप पिठी साखर आणि दीड कप दूध टाकून साखर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि हे दूध थोडं थोडं पिठात टाकून पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घेतला. त्याच्यावरती पिठावरती कॉटनचं एक कापड भिजवून पाणी पिळून झाकून एक दोन तास पीठ मुरण्यासाठी ठेवलं. पीठ मुरल्यानंतर अशा प्रकारे वरवंटाने चेचून मळून मऊ करून घेतलं आणि आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या गोळा करून अशा कडाकण्या पातळ अशा लाटून घ्यायच्या. पाहिजे तर तुम्ही डब्याच्या झाकणांना असा गोल आकार देऊ शकता. त्याला काटे चमच्याने थोडे होल पाडायचे आणि गरम तेलामध्ये छान गोल्डन रंगावरती या कडाकण्या तळून घ्यायच्या. अगदी परफेक्ट होतात, नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.